अमृतेश्वर मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. देवांचा देव महादेव आहे, महादेवाच्या पुढे कोणीच नाही. त्या देवाची आराधना आपण सगळे मंडळी करताय. आपण बोलल्याप्रमाणे अगस्त्य ऋषीची ही अतिशय पुण्यवान भूमी आणि या भूमीला एक वेगळ्या पद्धतीचं अधिष्ठान आहे. आज योगायोगाने मी निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या सप्त्याच्या कार्यक्रमाला त्यांना दरवर्षी भेटायला येत असतो. त्यांचं आणि माझं अतिशय जिव्हाळ्याचं आणि आपुलकीचं नातं आहे. ते राजकारणामध्ये खूप कुणाला मानत नाही, पण मला खूप मानतात. त्याचं एकमेव कारण की माझं जे काम आहे ते त्यांना भावतं. गोरगरिबांना उभं करण्याचं काम जे माझ्या रक्तामध्ये आहे ते त्यांना भावलेलं आहे. आणि मला महाराष्ट्रामध्ये एक उपाधी आहे, आपला माणूस या नावाने. आमदार मी आहे की नाही हे महत्वाचं नाही, पण मी आपला माणूस आहे हे माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. आणि ह्या आपला माणूसला ब्रँड मिळालाय आता राज्यामध्ये, सगळं मला त्याच नावाने ओळखतात. त्यामुळे आजच्या या कैलासवासी राज्याचे नेते मधुकरराव पिचड साहेबांना मी दशकेला आता येऊ शकत नाही, कारण आमचं विधिमंडळाचं अधिवेशन, हिवाळी अधिवेशन नागपूरला आहे. मी 15ला तिथून जाणार आहे. त्यामुळे त्यांच्या स्मृतीला सुद्धा अभिवादन करतो आणि त्यांच्या प्रती सद्भावना व्यक्त करतो, त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. ह्याच तालुक्यामध्ये ते सुपुत्र होते. आणि नंतर अनेक लोकांच्या गाठीभेटीचा योग आला आणि सरते शेवटी आप्पांचं आमंत्रण मिळालं संतोषच्यामुळे. संतोष हा माझा जवळचा सहकारी आहे.
संतोष घोटणे.
संतोष घोटणे हा माझा पहिला कॅडर मधला जवळचा सहकारी आहे. मी कोणाला कार्यकर्ता कधीच म्हटलो नाही आजपर्यंत. ते माझे सगळे सहकारी आहेत जीवाभावाचे. आणि माझी जी संस्था आहे कुलस्वामी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, त्याचा 10 वर्ष तो संचालक आहे माझ्या संस्थेवर. त्यामुळे संतोष हा माझ्या एकदम फॅमिली मेंबर आहे. आज तुम्ही त्याचे नातेवाईक आहात, मग त्याच्यामध्ये आप्पांचं आमंत्रण त्याच्यामुळे मला मिळालं. म्हणजे दादा आपल्याला जावं लागेल, आग्रह खूप केला. त्याच्यानंतर आदरणीय सदानंद दादा म्हणजे त्यांचे मोठे बंधू, आज घोडके परिवार असेल, घोलप परिवार असेल, वकील साहेब बोलल्याप्रमाणे या मंडळींनी त्यांचे जे वडील होते आदरणीय बबनराव यांनी जी सुरुवात केली त्या संपूर्ण देवस्थानचं आज तुम्ही खरं तर सोनं केलं, प्राणप्रतिष्ठा केली, मंदिर नवीन बांधलं. आणि मी आतमध्ये गेल्यामुळे इतकं प्रसन्न वाटलं की अतिशय छोटंसं पण अतिशय देखणं मंदिर तुम्ही सर्वांनी बांधलं, तुमचं कौतुक करणं.
हे माझं काम आहे. आतमध्ये गणराय सुद्धा भेटले, पार्वतीमाई भेटले, या सर्वांचं दर्शन तुमच्यामुळे झालं. आजचा दौरा अकोल्यामध्ये आल्यानंतर मला तुम्ही खरं तर माझ्या डोक्यावर फार मोठा आशीर्वाद ठेवला अमृतेश्वरच्या साक्षीने की तुमचं पुढचं पाऊल हे मंत्री म्हणून पडावं आणि तो जर साक्षात्कार झाला तर पहिला अभिषेक करायला अमृतेश्वर साहेबांच्या येऊ, एवढा विश्वास तुम्हाला व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी जे मला प्रेम, कमी वेळातलं प्रेम हे आयुष्यभर लक्षात राहण्यासारखं असतं. प्रेमाची व्याख्या एका क्षणाची असते आणि ते प्रेम जे तुमचं मला मिळालं घोलप आणि घोडके परिवाराचं मी धन्यवाद व्यक्त करतो. व्हिडिओ म्हणून आदरणीय गाडवे साहेब हे आमच्या बरोबर 2 वर्ष काम करत होते, माझ्या समेत काम केलं, आमच्या तालुक्याची सेवा करायची, शिवभूमीची सेवा करायची त्यांना संधी मिळाली. शेजारीच घोडेगावच्या आंबेगाव तालुक्यात ते आहेत आणि त्यांची कन्या आज आपल्या कुटुंबामध्ये सुनबाई म्हणून आलेली आहे. म्हणजे निश्चितपणे त्या नाते संबंधाचा जो दुजारा मिळालेला आहे आणि अधिकचं जवळचं नातं घट्ट झालंय, म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो. आदरणीय गाडवे साहेबांना देखील, माझ्या समेत आदरणीय संतोषजी गोष्टे असतील, सुरजजी वाजगे असतील, सन्माननीय याच विभागामध्ये काम करणारे आमचे वाळूज असतील आणि उपस्थित माझ्यावरचे अनेक संजयजी गाडवे साहेब आणि सगळीच मंडळी आज आलेली आहे. बराचसा लावाजमा घेऊन मी आज करता अकोल्यामध्ये आलो, परंतु आपल्या सर्वांचं प्रेम मिळालं. कधी आलो या साईडला, मी नेहमी असं तुम्ही म्हटल्याप्रमाणे हा डाव्या विचारसरणीचा तालुका होता, त्याचं नेतृत्व काय दिवस आदरणीय मधुकररावांनी केलं.
बरोबर, 40 वर्ष.
40 वर्ष म्हणजे तुम्ही सांगता त्याला माझा दुजोर आहे, कारण माझा अभ्यास फार आहे राजकीय, पॉलिटिकली अँगल तालुक्यातला नाही, अख्ख्या राज्यातला. आणि त्यामुळे कॉम्रेड म्हणून त्यावेळेला फार मोठी ताकद या लोकांनी लावली आणि त्यांच्या पुढे वाटचाल करणं भल्याभल्याचं काम नव्हतं. काँग्रेसवाले घाबरायचे त्यावेळेला. अशी एक नवशक्तीची जागरूकता त्यांनी यावेळी त्या काळामध्ये यावेळी महाराष्ट्रामध्ये आणलेली होती. लाल बावटा म्हणायची त्यांना. आणि मी खरं तर नव्हतं त्यावेळेला, मी खरं जी शाळा शिकत असेल, लहान असेल, तर या सगळ्या इतिहास मला राज्याचा माहिती आहे की कुठं काय पिकलं आणि कुठं काय उगवलंय, हे सगळे पॉलिटिकल अँगल मी चेक केलेले आहेत. त्यामुळे इथून या संपूर्ण डाव्या सरणीचा आज उजव्या सरणीमध्ये आणण्यामध्ये खूप मोठी ताकद खर्च खूप लोकांना खर्च करावे लागले त्या काळामध्ये. मधुकरराव अशी व्यक्तिमत्व होते की त्यांनी या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पाला छेद दिला आणि ट्रायबलचं वेगळं बजेट मांडलं पाहिजे हे सांगणारा राज्यातला पहिला क्रांतिकारी नेता हा अकोल्यामधला होता. नाही, माझ्या राज्यातला मी सांगेल, देशातला त्यांनी बोलले, पण माझ्या महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये हा विषय झाला. महाराष्ट्राने तो ऐतिहासिक निर्णय केला, तो अख्ख्या देशात गेला आणि तो करणारे आदरणीय मधुकरराव पिचड साहेब होते. मला त्यांचं आज इतकं मला भरून आलं की माझं त्यांची फार मैत्री होती. वयाचं अंतर नसतं, प्रेमाला, मैत्रीला, नात्याला, आपुलकीला वयाचं बंधन नसतं. त्यामुळं अतिशय ते गेल्यामुळं माझं मन हळवं झालं. मधुकररावांनी मी अनेक दशके एकत्र केल्या, ते नेहमी आदिवासी बांधवांमध्ये वावरताना मी पाहिले.
आज त्या कुटुंबाला जे दुःख झालं त्या दुःखामध्ये मी सहभागी व्हायला आलोय. एका बाजूला ते दुःख होत असताना दुसऱ्या बाजूला अमृतवाहिनी योग आला आणि त्या अमृतेश्वराचं दर्शन झालं. का तुम्ही माझा मान सन्मान केला, मला सन्मान दिला, मला सन्मानित केलं. मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.